हाय हॅलो नमस्कार, मी प्रणाली स्वागत करत आहे तुमचं Pranali's kitchenमध्ये. तर मी आज तुम्हाला नवीन recipe करून दाखवणार आहे वांग्याचं भरीत. तर यासाठी घेतलेले आहे मी 5 वांगे, त्याला मी मध्ये कट करून घेतलं आहे, त्यात मी लसणाच्या पाकळ्या भरलेल्या आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे. मी याला एअर फ्रायरमध्ये भाजणार आहे, तुम्ही चुलीवर किंवा गॅसवरती पण भाजू शकता. आणि सोबतच यात मी टमाटरसुद्धा भाजायला ठेवलेला आहे. तर मी याला 20 मिनिटासाठी 120 डिग्रीवरती भाजून घेणार आहे. बघू शकता वांगे छान असे भाजून तयार झालेले आहे. आता मी या वांग्याच्या वरची साल काढून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे. यासोबत तुम्ही मिरच्यासुद्धा भाजू शकता. वांग्याची साल काढून तयार झालेली आहे. आता मी मुख्यासुद्धा याच्या कट करून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे. मुख्या कट करून तयार झालेल्या आहे. आता मी टमाटर आणि वांगे मॅश करून घेणार आहे. बघू शकता वांगे आणि टमाटर मॅश झालेले आहे. आता मी फोडणीची तयारी करत आहे. फोडणीसाठी मी कढई ठेवली. कढईमध्ये मी 3 चम्मच तेल घालणार आहे. तेल छान गरम झालं की मी यात मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडल्या गेली की मी यात कांदा आणि मिरच्यासुद्धा घालून घेणार आहे. कांदा आपल्याला गुलाबी होतपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्ट एकदम छान लागते. कांदा आणि मिरचीला मी छान असं परतून घेणार आहे, छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही यात कढीपत्तासुद्धा घालू शकता. बघू शकता कांदा छान गुलाबी झालेला होता. मग त्यात मी हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. त्याला छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी यात तिखट घातलेलं आहे. तिखटाला सुद्धा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात घालणार आहे मी मॅश केलेलं साहित्य, टमाटर आणि वांगे, आणि सोबत सांबार सुद्धा घातलेला आहे.
याला मी छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. सगळं मसाले याला लागले पाहिजे. बघू शकता या प्रकारे. आता याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. भरीत आपलं रेडी झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.